मोठी बातमी, इयत्ता चौथी सातवीच्या विद्यार्थ्यांची पंधरा एप्रिल पूर्वी अंतिम सत्र परीक्षा होणार. पाचवीची आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची सव्वीस एप्रिल. बघा, पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थी सव्वीस एप्रिलला स्कॉलरशिपचे पेपर होणार आहे आणि चौथी व सातवीची सव्वीस एप्रिलला शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. इयत्ता चौथी व सातवी आणि इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. पाचवी आठवीच्या विद्यार्थ्याचे बावीस फेब्रुवारी रोजी आणि चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे. मागील वर्षीपासून शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा एप्रिलच्या तिसऱ्या व चौथ्या आठवड्यात घेतली जात आहे. पण शिष्यवृत्ती परीक्षेमुळे चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा पंधरा एप्रिल पूर्वीच पार पडणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील इयत्ता पाचवी व आठवीतील सुमारे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत बसले आहेत. तर चौथी आणि सातवीतील सुमारे एकवीस हजार विद्यार्थी परीक्षेला बसतील असा अंदाज आहे. त्या विद्यार्थ्यांना दोन फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यानंतर मात्र अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत विद्यार्थ्यांना विलंब व अतिविलंब व अति विशेष विलंब शुल्क मोजावे लागणार आहे. परीक्षेसाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांचे शुल्क जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून भरले जाणार आहे. यंदा चार वर्गाची शिष्यवृत्ती परीक्षा होणार असल्याने जिल्हा परिषदेला पन्नास लाख रुपये द्यावे लागणार आहेत. ही सोलापूरची बातमी आहे आणि सेस फंडातून सोलापूरच्या जिल्हा परिषद सेस फंडातून हे भरले जाणार आहेत. सेस फंडातून परीक्षा शुल्क. इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा बावीस फेब्रुवारीला बावीस फेब्रुवारीला तर चौथी आणि सातवीच्या विद्यार्थी शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती परीक्षा सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क जिल्हा परिषदेकडून भरले जाईल. तसेच चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा एप्रिल अखेर असल्याने तत्पूर्वी त्यांची शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा पार पडेल. या ठिकाणी माननीय कादर शेख साहेब, प्राथमिक शिक्षणातील सोलापूर यांची ही बातमी आहे. मात्र प्रत्येक जिल्हा परिषद सेस फंडातून भरेल हे सांगता येत नाही. आता मी बुलढाणा जिल्ह्याचा असल्यामुळे बुलढाणा जिल्हा परिषदनं यावर्षी सेस फंडातून परीक्षा शुल्क इयत्ता चौथी आणि सातवीचे जे शिष्यवृत्ती फॉर्म आपण भरत आहेत, बुलढाणा जिल्हा परिषदनं सेस फंडातून परीक्षा शुल्क यंदा ते भरणार नाही, ते आपल्यालाच भरावं लागणार आहे जिल्हा परिषद शाळांना. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.